Hello friends, Suhani's Kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत cabbage sticks, म्हणजेच कोबीच्या चटपटीत वड्या, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आणि थोडं वेगळं साहित्य घेऊन. यात आपण इनो किंवा सोडा वापरलेला नाही आणि मुलांच्या पोटात भरपूर प्रमाणात कोबी जाईल याचा विचार केलेला आहे. ज्यांना कोबीची भाजी फार उग्र वाटते, खायला आवडत नाही, ते सुद्धा या वड्या अगदी मनापासून आवडीने खातील. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. हेल्दी cabbage sticks करण्यासाठी इथं मी एक वाटी भरून दलिया घेतलेला आहे. यालाच ब्रोकन व्हीट असं सुद्धा म्हणतात.
सेम त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी दही आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. दही चांगलंच आंबट घ्यावं म्हणजे स्टिक्स मस्त चटपटीत लागतात. तुम्ही जर दही खात नसाल तर ते वगळून संपूर्ण पीठ पाण्यात भिजवा आणि मग नंतर आंबटपणासाठी वरून लिंबाचा रस घाला. सगळं छान मिक्स करून तीन तास भिजत ठेवायचं आहे, म्हणजे दलिया मस्त फुलून येईल. पीठ फुलून येईपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया.
cabbage sticks करण्यासाठी इथं मी तीनशे ग्रॅम कोबी घेतलेला आहे. पाव किलो ते तीनशे ग्रॅम कोबी पुरेसा होईल. कोबी रफली चॉप करून त्याला मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे. पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि एक ते दीड इंच आल्याचा तुकडा यांचं पाणी न घालता मिक्सरमधून दरदरीत वाटण करून घ्यायचं आहे. तीन तास होऊन गेलेले आहेत. आपण झाकण उघडून बघूया. दलिया छान फुलून मऊ पडलेला आहे आणि त्यामुळे आपण भिजवलेलं पीठ मस्त घट्ट झालेलं आहे. वरचा कोपऱ्यातला व्हिडिओ बघा. आपण सुरुवातीला भिजवलेलं पीठ किती पातळ होतं आणि आता ते किती घट्ट झालंय हा फरक तुमच्या लगेचच लक्षात येईल. या पिठात घालायचा आहे मिक्सरमधून बारीक केलेला कोबी, आलं मिरचीची भरड, थोडीशी बारीक चिरलेली ताजी हिरवी कोथिंबीर आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता यात घालायचं आहे एक टेबलस्पून तेल. तेल घातल्यामुळे स्टिक्स बराच काळ कोरड्या न पडता मऊ लुसलुशीत राहतात. चवीनुसार एक ते दीड टीस्पून मीठ, एक टीस्पून साखर, थोडासा हिंग आणि पाव टीस्पून हळद. पुन्हा एकदा सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही दही न घालता पाण्यात पीठ भिजवलेलं असेल तर या स्टेजला एक ते दीड टीस्पून लिंबाचा रस घाला. आपलं बॅटर तयार आहे. आता इथं मी एक प्लेट छान तेल लावून घेतलेली आहे आणि हे तयार बॅटर या प्लेटमध्ये ओतून घेऊया. बॅटर पूर्ण प्लेटमध्ये एकसारखं पसरून घ्या. तुमच्या लक्षात आलंच असेल की एकदा बॅटर फुलल्यानंतर आपण त्यात पुन्हा पाणी घातलं नाही, कारण कोबीला त्याचं अंगचं पाणी सुटतं. आता आपल्याला हे स्टीम करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं एका पसरट कढईत मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यात एक स्टँड सुद्धा ठेवलेला आहे.
आता रेडी करून ठेवलेली प्लेट या स्टँडवर ठेवून झाकण लावून मध्यम आचेवर पंधरा ते वीस मिनिटांची वाफ द्यायची आहे.
वीस मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया.
बॅटरच्या मध्यभागी सुरी खोचून बघायची आहे. अशी स्वच्छ सुरी बाहेर आली की प्लेटमधलं बॅटर शिजलंय असं समजावं. आता ही प्लेट कढईच्या बाहेर काढून पूर्णपणे गार करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच याच्या वड्या पाडायच्या आहेत. बॅटर गरम असताना ते थोडं चिकट असतं, त्यामुळे त्याच्या वड्या पडणार नाहीत. तुम्हाला हव्या त्या आवडीच्या शेपमध्ये वड्या कापून घ्या. मी त्यांना लांब लांब पट्ट्यांमध्ये कापलेलं आहे.
अशा पद्धतीने प्लेटमधल्या सगळ्या वड्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. I repeat, पूर्णपणे गार करून घेतल्यानंतरच या अशा वड्या पडतील.
ही दुसरी प्लेट सुद्धा वाफवून तयार आहे.
दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात या एवढ्या मापाच्या दोन प्लेट्स वड्या पडतात. आता या वड्या मस्त खमंग फोडणीत घालून घेऊया. त्यासाठी इथं पॅनमध्ये मी दोन चमचे शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. शेंगदाणा तेलाने याची चव अधिक खुलते, पण तुमच्याकडे नसलं तर रोजच्या वापरातलं जे तेल असेल ते घेतलं तरीही चालेल. अर्धा टीस्पून मोहरी, एक टीस्पून तीळ, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आणि दोन हिरव्या मिरच्यांची खमंग फोडणी करून त्यात या वड्या लावून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही बाजूंनी छान क्रिस्पी होईपर्यंत मध्यम आचेवर फ्राय करून घ्यायच्या आहेत.
सोडा आणि इनो न घालता कमीत कमी तेलात तयार झालेल्या अतिशय पौष्टिक अशा या cabbage sticks मुलं खूप आवडीने खातील. चटणी, सॉस, मेयोनीज किंवा तुमच्या आवडत्या कुठल्याही डिपसोबत सर्व्ह करा. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.